नमस्कार मित्रांनो, श्री बालाजी ऍग्रो फार्ममध्ये आपले स्वागत आहे. आपण एक नामांकित कंपनीचे इनक्युबीटर घेतले होते. या इन्क्युबेटरच्या माध्यमातून आपण डे बाय डे अंड्यांमध्ये होणारे बदल हे कॅन्डलिंग करून दाखवणार होतो. सुरुवातीचे 7-8 दिवसापर्यंत आपला रिझल्ट बऱ्यापैकी दिसून आला. समोर बघू शकता आपण 5व्या 6व्या दिवसाचे आपण फोटो घेतले आहे. 7व्या 8व्या दिवसानंतर त्यामध्ये लाल कलरचे पाणी दिसायला लागले व मला अंदाज आला की आपले अंडी खराब होण्यास सुरुवात झाली आहे. हे अंडे ठेवत असताना 17, 19, 25, 28 अशा 4 छोट्या छोट्या बॅचमध्ये ठेवण्यात आले होते.
वाच का.
ज्या प्रकारे आपल्याकडे अंडी उपलब्ध होता त्या प्रकारे आपण अंडी इन्क्युबेटरमध्ये ठेवत होतो,
आमनागर सगळ्याच मिटिंग चालू राहते सगळं सागर नाही देशे कुठला दर्जा आहे नाही चालू शे.
कारण आपण स्वतःची गावरान अंडी कलेक्ट करून ते स्वतः इन्क्युबेटरमध्ये ठेवत होतो. कारण आपल्याकडे क्रॉसचे प्रमाण यायला नको म्हणून आपण बाहेरील कुठलीही अंडी खरेदी केली नाही.
आमनी इथे चालू शे.
स्वतः पारखून घेतलेल्या कोंबड्या त्यातून अंडे आपण
आपण नाही भाऊ कोणताच यांना म्हणा मीटिंग म्हणायचं बरं.
सागर कदळ बसस
उपलब्ध केली व इन्क्युबेटरमध्ये ठेवले.
सकाळी 8 वाजेपासून.
कंटिन्यू मजार.
हां.
पण इन्क्युबेटरचा चांगला रिझल्ट आला नसल्याकारणाने
नाही नाही, माझा लेटपासून.
आता संध्याकाळी कधी सुट्टी?
हां.
जी माझी इच्छा होती ती पूर्ण झाली नाही,
बशी बशी.
ती म्हणजे तुम्हाला व्हिडिओ करून दाखवण्याची.
डायरेक्ट म्हणजे कंटिन्यू नाही बसा ना का?
21 दिवसापर्यंत व्यवस्थित आपण कॅन्डलिंग करून सगळे व्हिडिओ आपण दाखवणार होतो. मित्रांनो, आपण हे इनक्युबीटर आता त्या कंपनीला परत करणार आहोत.
काय काम झालं
काम काहीच नाही. आता ते खाद्य टाकायला सांगितलं त्या माणसासले.
मग?
काय ते नाही सकाळचं बनवून आणि चाळवरला म्हणताय ना इड्यांची करते की देऊ
पैसे परत मिळण्याची आपल्याला कुठलीही अपेक्षा नाही. फक्त यांनी
हां हां.
नवीन कुक्कुटपालन करणाऱ्या
आणि
तुझा हात येणार आहे बरं का मग जवळ.
शेतकऱ्यांची फसवणूक करू नये यासाठी आपण त्यांना एक धडा शिकवण्यासाठी फक्त हे इनक्युबीटर परत करणार आहोत.
लवाळावर औषध मारतोस. नाही आता यसले मार्किंग कोणते आलं लक्ष का
हे काय मना आलं फक्त 25-60 टाकायचे, तू आलं 25-60 आणि रेषे.
यांनी आपल्याला पैसे नाही दिले तरी चालणार आहे. हे फक्त इनक्युबीटर आपण यांना परत पाठवून देऊ व आपल्या सगळ्या बांधवांना सांगू की ह्या कंपनीचे इनक्युबीटर आपण घ्यायचे नाही.
त्यांनाच लक्षात ना बराचसा अंडा खराब निघतो, कारण सेटिंग अंदाज नव्हता ना.
मशीनमधलं.
हां.
मग आता समजा खरा आता जाऊ दे पहिले टाईम नंतर मग कशा ठेवायचं?
यातून नवीन शेतकऱ्यांची फसवणूक होते
ते अशी सेटिंग ना अंदाज नव्हता, जास्त गरम पाणी नाही ठेवणं पडणार, कोमट पाणी ठेवणं पडत.
व काम करण्याची हुरूप निघून जात असते.
तुझे नाव काय?
ए बाई, हो. इकडे तुझं नाव सांग, नाव सांग.
आम्ही खूप मोठ्या कष्टाने अंड्यांवर
तुझं नाव काय? काय तुझं नाव काय?
बस कर बा.
व्यवस्थित तारखा टाकून
चहा ठेव.
ते आत्ता किती बाबा.
ते आपण वेगवेगळ्या बॅचप्रमाणे ठेवलं होते. हे समोर कॅन्डलिंग करण्याचे काम चालू आहे. बघू शकता किती अंडे आपले खराब निघत आहे. ज्या अंड्यांमधनं प्रकाश आरपार होत आहे ते अंडे खराब आपण म्हणू शकता. त्यापैकी काही अंडे अनफर्टिलाइज असू शकता, हे पण मला मान्य आहे. पण अर्धवट पिल्लं तयार होऊन आपल्याला हे अंड्यांमध्ये दिसत आहे. सध्या आपण 17 आणि 19 तारखेची जे अंडे होते त्यांची कॅन्डलिंग करतो आहे. या अंड्यांची संख्या 63 एवढी होती.
तुला म्हण.
आपले किती अंडे खराब निघाले हे मी तुम्हाला सांगतो. त्यानुसार आपण टक्केवारी काढू की या मशीनमध्ये किती टक्के रिझल्ट येतो. यामध्ये ह्युमिडिटी, टेम्परेचर या गोष्टींचा प्रॉब्लेम येऊ शकतो असं मला तरी वाटतं. मशीनची सेटिंग व्यवस्थित झाली नसावी. बघा समोर दिसते आहे, ज्या अंड्यांमध्ये काळा भाग दिसतो आहे ते अंडे आपले पिल्लं तयार होत आहे.
होई जायचं का?
63 पैकी आत्तापर्यंत 20-22 अंडी मी बाजूला ठेवली आहे, त्यातून पिल्लं बनू शकत नाही. शेवट मी तुम्हाला पूर्ण आकडा सांगणार आहे की किती आपले अंडी या मशीनच्या माध्यमातून खराब झाले आहेत.
मित्रांनो, आपण
परत या, परत ठेवा ना का या होईल.
गावरान कोंबडीखाली बसूनच पिल्ले काढणार आहोत. फक्त एक सर्वांना माहितीस्तव म्हणून आपण हे इनक्युबीटर खरेदी केले होते व यातून निघणारे पिल्ले गावरान असतात की क्रॉस असतात हे आपण समजून सांगण्यासाठी हे इनक्युबीटर खरेदी केले होते.
मोजवर.
हे बघा, या प्रकारे हे अंडे खराब झालेले आहे, असे अर्धवट पिल्लं होऊन मेलेले आहे. 63 पैकी 26 अंडे तर खराब मला आत्तापर्यंत मिळाली. उर्वरित अंडे मी परत मशीनमध्ये लावतो आहे. या अंड्यांमधनं आता पिल्ले किती निघतात हे माहिती आपण सांगू शकत नाही, कारण ज्या अंड्यांमध्ये आपण शक्यता आहे की पिल्ले निघू शकते हे आपण घेतलेले आहे सोबत. समजेल आता ते पुढे जाऊन की किती खराब निघतं.